त्यातले पालू हो मासो एकदम छोटे हे बघा. हो हो का फ्रेश एकदम कोथिंबीरची चाळीस पन्नास साठ शक्ती येतं असं म्हणतात. तो खाऊक मसाला कसं किलो? ही बोडा आहे, सरंगी वीस रुपये. हे मुळ्याची भाजी लाल मा जो आहे तो पन्नास आणि होगली भाजी आणि वीस रुपयाक जुडी आहे. म्हणजे मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत असा. रसिक हो, आज मी इलय कणकवलीच्या नांदगाव तिठ्यावरच्या आठवड्या बाजारात. जो आठवडा बाजार कशा पद्धतीने भरलो जाता तो आज आपण बघणार असो. जो रस्तो नांदगाव तिठ्यावरसून फोंड्यात गेलो त्या रस्त्यावरती हो बाजार भरता नांदगाव तिठ्यावरती आणि हो सुंदर बाजार भरता. बरेचसे आजूबाजूच्या पंचक्रोशीतले कष्टकरी आणि व्यापारी या बाजारात येतात. बाजारात आज आपण काय इला तर बघणार असो आणि हो बाजार कसो भरता तो बघणार असो. हो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर जाऊया आजच्या नांदगाव तिठ्यावरच्या आठवडे बाजारात. मुंबई गोवा हायवेच्या बाजूकच नांदगाव तिठ्यावरती दर रविवारी हो नांदगाव तिठ्यावरचो आठवडो बाजार भरता. ह्या बाजारात आजूबाजूचे पंचक्रोशीतले सगळे लोक बाजार घेऊक येतात. काही व्यापारी होत ते बा आपले वस्तू विकूक येतात. काल आणि आज भराडी देवीची यात्रा असल्यामुळे वाहनांची वर्दळ ही या रस्त्यात सध्या भरपूर प्रमाणात असा. आता बघूया आज बाजारात आपण काय काय बघूक मिळतं तर बघणार आहोत. खयचे खयचे कष्टकरी आपणाक बघूक मिळतात ते बघूया. काही गोष्टी आपणाक सुद्धा खरेदी करूच्या आहेत ते सुद्धा आपण खरेदी करणार असो. बऱ्याचशा गोष्टी आहेत. हे प्रसादाची वस्तू, त्याचप्रमाणे हय कांदो, बटाटे, फळफळावळ. आता हे आपणाक हे व्यापारी दिसतं, त्यांच्याकडे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात. कसा आहे मटर, कसा किलो आहे ताई? आणि टोमॅटो कसे आहेत? टोमॅटो वीस रुपये किलो आणि मटर पन्नास रुपये किलो. हे टोमॅटोचे वाटे आहेत. आणि हय आता जे आहेत ते वीस वीस रुपये ना, वीस वीस रुपयाचे वाटे आहेत. दादांनी दादांकडे आला वगैरे सगळं वीस रुपयाला आहे. म्हणजे काय काय बाजारात बघूक मिळतं बघूया. कलिंगड सध्या भरपूर बाजू भरपूर आहे, कलिंगडा भरपूर आहेत, लाल लाल कलिंगडा आहेत एकदम मस्तपैकी. चाळीस पन्नास साठ, चाळीस आणि पन्नास साठ अशी कलिंगडाची किंमत आहे. किरकोळ मसाल्याची दुकानं सुद्धा बाजार बाजारात बघूक मिळतात. मसाल्याचे पदार्थ, त्याचप्रमाणे मसाल्याक लागणारी गोष्टी हे मिळतात. बघा हे सगळे मसाल्याची वस्तू घेऊन दादा बसलेले आहेत. नेहमीचे बाजारात असतात. बाजारा बाजारामध्ये मसाला सुद्धा भरपूर प्रमाणात. बाबा कसा किलो आहे मसाला? मसाला कसं किलो आहे? तीनशे रुपये किलो. अगदी वेगवेगळ्या प्रकारचे गरम मसाल्यापासून म्हणजे दोनशे, अडीचशे, तीनशे, चांगल्या क्वालिटीचा असा तो तीनशे रुपये. हळदा, हळद पुडा, जिरा पुडा असे सगळे गोष्टी ह्या बाजारा बाजारामध्ये आठवड्या बाजारात आपणाक बघूक मिळतात आणि काही लोक खरेदी करतात.
आता हे जे आहेत ते आमच्या कष्टकरी, स्थानिक कष्टकऱ्यांचे गोष्टी आहेत. आणि लाल माठ, कोथिंबीरा कशी जुडी होती सगळे वीस रुपये. हे मुळ्याची भाजी, लाल माठ, कोथिंबीर जुडी, ही वांग पिकवलेले हे सगळे उत्पन्न घेतलेले हे गोष्टी. हे बघा लाल माठ,
अलकुल अलकुल
अलकुल कशी आहे ती जुडी? वीस रुपये. वीस रुपयात अलकुलची जुडी आहे. आणि एकदम छोटे आहेत पण छान फ्रेश आहेत एकदम भाजी. आणि हे तो पालक असलो हा माठ, हिरवा माठ, हिरवा माठ, लाल माठ जसं असता तसं हिरवा माठ पण असता. तर अशा गोष्टी आहेत. आपण पण काही गोष्टी खरेदी करूची आहेत. होय होय. हे बघा इथे सुद्धा सुंदर भाजी आहे, अगदी फणस, छोटे फणस बघून मिळेल. भाजीचे फणस नाही अरे कसे आहेत ते? पन्नास रुपये की एक फणस भाजी. आणि अलकुलपणा, लाल माठ हा. वांग्याची कशी ती?
ही पन्नास, ही वीस.
खयची भाजी आहे ती ही?
ही नांदगावातलीच भाजी आहे गावठी.
नांदगावची.
हो, नांदगावची.
नांदगावचे प्रॉपर ताई बऱ्याच बाजारात असतात तुम्ही. होय, नांदगावच्याच ताई आहेत, त्यांच्याकडे हे छानपैकी त्यांच्या शेतीत ही पिकलेली भाजी आणि वीस रुपयात जुडी आहे, म्हणजे अगदी रिझनेबल भाव असतो या भाज्यांचा आमच्या कष्टकऱ्यांच्या.
होय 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 होय.
चला धन्यवाद. सध्या नारळ तर बाजार बाजारामध्ये महागच आहे. नारळ महाग झालं म्हणजे उत्पन्न कमी आहे. आणि नारळाचा उत्पन्नाचा प्रॉब्लेम असा होता की केळी, माकड वगैरे हे नारळ वरच्यावर कोळे नारळ खातात, त्यामुळे नारळ कमी झालो बाजारात. अशा पद्धतीने नारळाचं उत्पादन कमी आहे. होय, काढला काढला. हे बघा भाजी, सगळ्या प्रकारची भाजी आणि वीस वीस रुपये वाटे ना हे? हो, वीस रुपयाला वाटेस, वीस रुपये वाटेस. कांदे बटाटे असे बाजार बाजारामध्ये असतात. कांद्याचा दर आपण जाणून घेऊया. दादा कांद्याचा दर काय?
चाळीस कांदे चाळीस, बटाटे चाळीस,
कांदे चाळीस आणि बटाटे चाळीस आहे.
तीस, हिरवी मिरची.
चांगले चांगल्या प्रतीचे कांदे, टोमॅटो आणि बटाटे आहे. बटाटे पण छान आहे एकदम.
कांदे, बटाटे, टमाटे, बटाटे.
चाळीस रुपये किलो बटाटे.
शेट वरती मालक खालते, शेट वरती मालक खालती.
शेट वरती आणि मालक खालती.
मालकाला पैशाची गरज आहे,
हा, मालकाला पैशाची गरज आहे म्हणून हे बाजारात बसले.
मालकाला पैशाची गरज आहे, पैशाची.
बाजारा बाजारामध्ये छान व्यक्तिमत्व असतं एकदम.
सासू सुनाचं ऐकणार, सासू सुनाचं ऐकणार, सून सासूचं ऐकणार. भिंतीला कान लावून ऐकत्या, भिंतीला कान लावून ऐकत्या सून. शेजारी बरोबर काय बोलत्या ते सासू.
असे छान कॅरेक्टर असतात बाजारा बाजारामध्ये, छान बोलतात मस्त.
आपला कोल्हापूर.
कोल्हापूरचे व्यापारी होते भाजीवाले, छान बोलले मस्तपैकी, जरा टाइमपास. इथे सुद्धा भाजी चांगल्या प्रकारची आहे, खूप साऱ्या जुड्या आहेत.
कशा मेथीची जुडी कशी आहे? वीस रुपयाला जुडी आणि हिरवीगार मेथी.
आठ वडा बारा पाव.
काय म्हणताय? आठ वडे आणि बारा पाव खातात.
हे लाडके जावई नांदगावचे.
अच्छा, होय काय?
हो, सासऱ्यांचा लई प्रेम जावईवर, सासऱ्यांचा लई प्रेम जावईवर.
हा,
मोठा बंडल आपल्या घरात, बारका बंडल सासऱ्याच्या घरात, असा हिशोब.
चला, धन्यवाद. मस्त
रामाडे वाटाणे, वांगी, भेंडी, मिरची.
छान आहे. म्हणजे सगळी भाजी, फ्लॉवर आहे, कोबी आहे, मस्त मांडणी आहे भाजीची. हे कोल्हापूरच्या आमच्या शाहू market मधली भाजी येतात. बीट बघा केवढं मोठं आहे ते. कसे ते बीट किलोवरती आहेत की नग? कसं किलो आहे? साठ रुपये किलो आहे. मग जवळपास हा एवढा मोठा बीट मी पहिल्यांदा बघतोय. छान मस्तपैकी भाजी आहे एकदम. आणि मोठे मोठं market आहे हे बघा. हो हो, काय फ्रेश एकदम कोथिंबीरची. कशी ती, कशी जुडी? एकदम आत्ताच शेतातून काढल्यासारखीच भाजी आहे, एकदम फ्रेश. वीस रुपयाला मस्तपैकी जुडी आहे. येतो मी, चला येतो.
मेथी घेतलेला एक मिनिट घेतो ना, एक मिनिट.
छान भाजी, एकदम फ्रेश आणि ताजी भाजी आहे सगळी भाजी. मी कोथिंबीर बघितली, सुंदर जुडी होती आणि एकदम ही पण हिरवीगार भाजी एकदम मेथीची आणि फ्रेश भाजी एकदम छानपैकी सुंदर असं. म्हणजे छान नांदगावचा बाजार कोल्हापूरपासून जवळ असल्यामुळे, कारण कोल्हापूरला वैभववाडी मार्ग मार्गे जाता येतात किंवा नांदगाव मार्गे सुद्धा, फोंडा मार्गे सुद्धा जाता येतात. एकदम लाल माठ फ्रेश मस्त एकदम ताजो लाल माठ आहे एकदम. वीस वीस रुपयात जुडी. अलकुलची पण जुड्या आहेत. आणि ह्या औषधी आमच्या कंदमुळा ना, हाताच्या आकाराची कंदमुळं कसले काय आहे? चीनाचेच आहेत ना? चीना वेगवेगळ्या आकारात आपल्या साय कशी आहेत ती, कसे आहेत वाटे? ह हा, पन्नास रुपयात चीना आणि कमी करून देणार. छान आहेत, मस्तपैकी आकाराचे आहेत. हे भुसारी मालाचं होलसेल दुकान आहे वाटतं. श्रीधर जनरल स्टोर्स यांचा सुन गर्दीचं दुकान आहे. हे आमच्या औषधीकडे पण लालमाठ, वांगी आणि छान छान भाजी. हे आमचे व्यापारी सगळे आमच्या वेगवेगळ्या बाजारामध्ये भेटत. बरे असना हो. काजूची पकाईली हत. हे हा, हे काजूगर म्हणजे एका आम्ही फका म्हणतो मालवणी भाषेत, ओल्या काजू ते आम्ही फका म्हणतो. आणि हे चिरून त्याच्यातला गर काढून त्याची भाजी केली जातात. चालेल, मग या सुके सुके मासे पण होत, शेमटे होत. आणि बाजारा बाजारामध्ये सुके मासे आपल्याला बघू मिळतातच नेहमीच. पानाचे व्यापारी आहेत. आता लसूण कशी किलो आज?
दीडशे रुपये किलो, म्हणजे आता स्वस्त स्वस्त होत चालली आहे लसूण. पण मागे एका बा हा स्वस्त झाली आहे खूप. एका बाजारात आपण एकशे तीस रुपये. हा चायना लसूण आली आहे बाजारामध्ये. अच्छा, ही देशी आहे आपली. चायना ती मोठी असते ना लसूण, ती चायना असते बरोबर. आणि ही देशी लसूण आहे बघा. देशी लसूणमध्ये काय असतं, ह्याच्या पाकळ्या ज्या असतात ना त्या थोड्या छोट्या असतात.
असतात पण ते तिखट.
हा तिखट असतात आणि एकदम देशीच्या मोठ्या पाकळ्या असतात, पण त्या त्याच्यात तिखटपणा कमी असतो, बरोबर आहे. असे म्हणजे फ-, फरक हा बाजारा बाजार लसणी सुद्धा फरक आहे. जे आपण मोठ्या पाकळ्याची लसूण घेतो ती हमखास कमी तिखट असणार. आणि आपले तळे बाजारचे व्यापारी दादा आज आपणा नांदगावच्या बाजारात सुद्धा दिसतात. ओ मालक नमस्कार. बिझी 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 व्यक्तिमत्व एकदम, जास्त व्यस्त असतात पण व्यापार छान करतात. आज भरपूर मोठा काय काय दुकान लावल्याने आपण ना थोडीशी खरेदी करूची, आपण नक्कीच हे खरेदी करणार असू. छान आहे बाजार, हे सुद्धा सुंदर बाजार आहे. ते फ्रेश वडापाव आणि भजी वगैरे मिळतात, सुंदर अशी छान अशी, आणि सगळी भरपूर गर्दी वगैरे असतात. बटाटे वगैरे चांगले मिळतात आहे. ताजे मासे, ताजे मासे जिताडं वगैरे हा, सुके माशांबरोबर ताजे मासे पण. या गल्लीत सुद्धा भाजीपाला, कांदे बटाटे, काय काय कांदे बटाट्याची गल्ली आहे, भाजीपाला वगैरे छान. तर सध्या होळी जवळ इल्यामुळे थोडीफार उ-, उन्हाचे चटके भासाक लागले, गरमी जरा भरपूर वाढली आहे. अं, रात्रीचा थोडासा थंड वातावरण असतं आणि दिवसाचा थोडा गरम वातावरण असतं, असं थोडासा वातावरणाचा बदल झालेला असा सिंधुदुर्गात. नमस्कार. शेवग्याच्या शेंगा, सगळ्या प्रकारची भाजी वगैरे या बाजारामध्ये असा. बटर, टोस्ट, खारी वगैरे सगळ्या गोष्टी सुद्धा बाजारा बाजारामध्ये असतात. आठवड्या बाजारात काय होतं, आठवड्या बाजारात आजूबाजूचे पंचक्रोशीतले लोक आठवड्यात लागणाऱ्या गोष्टी विकत घेऊन येतात, त्यामुळे ह्या आठवड्या बाजारात ते हमखास येतात. आज रविवार असल्यामुळे मासे खाणारे लोक आज प्रामुख्याने बाजारात येतात मासे विकत घेऊन. आज आपण बघणार आहोत मासे खायचे खायचे आहेत ते.
वेगवेगळ्या प्रकारचे मासे होतच. आमच्या स्पेशली तांबडेकची कालवा सुद्धा असत. नमस्कार वहिनी. हा, वहिनीकडे कालवा हत,
कालवा कडक पालू
खडक पालू. कालवाचं पेलो कसो हा?
पंचवीस रुपये,
पंचवीस रुपये. आणि खडक पालू
सहाशे रुपये जोडी.
सणसणीत दोन्ही खडकातले पालू. हो मासो एकदम टेस्टी असतात, खाऊक एकदम छान असतात, टेस्ट बरी असतात त्या माशांका. त्यांचे सगळे तांबडेकच्या तांबडेक गावातले आमचे हे मासे विक्रेते आहेत सगळे. हे बघा. वहिनीकडे सुद्धा कालवा मोठ्या प्रमाणात. कशी आहे कालवा?
शंभर रुपये.
शंभर रुपये. अगदी मोठे डोळ्याचे कालवा आहेत, सुके शेंगटे आहेत. आणि हे सगळे खाडीतले मासे आहेत आणि समुद्रातले पण आहेत ना. हे गुंजली मासे, हे बांगडे मासे, छोटे सरंगुटले आहेत, सौंदाळे आहेत. कसे वाटतात ते? दोनशे दोनशे पाचशे असे वाटे लावलेले आहेत. चला छान. वागळी नावाचा जो मासो असता, जो खाल्ल्यावरती शक्ती येतं असं म्हणतात, तो खाऊक टेस्टी असता. ला गरम मसाल्यात त्याचं मटण सारख्या केला जाता, म्हणजे जसं आपण मटण बनवतो तसं त्याचं गरम मसाल्यात आमटी बनवली जातं. त्याचे तुकडे काढतात.
ए सगळा का तुमका पण आता काम लागताला सोडून द्यावा आयला.
समुद्री खेकड्यांचं वाटो कसं तो वाटो? शंभर रुपयान. छान आहेत मासे छोटे छोटे, शंभर दोनशे रुपयान. ह्या बऱ्याचशा बाजारामध्ये आपणाक मासे बघूक मिळतात, ते शंभर दोनशे या किमतीनंच मासे असतात. बाजारा बाजारामध्ये आपण फिरतो तर आपणाक जाणवतं की जास्तीत जास्त शंभर पन्नास शंभर अशा किमतीनंच मासे असतात. सुरमई, करली मासा, करली मासे, सुरमई, बोडाये, सरंगी, सगळ्या प्रकारचे मासे बाजारात आता आपल्याला बघूक मिळतात. चांद मासो ना, चाणकी मासो ना ह्यो?
हा चांद मासा
चांद मस्त फ्रेश एकदम. कसं तो?
शंभरला एक, पन्नासला तो शंभरला.
आणि मुळ्याचे कसे वाटे आहे? पन्नासला. छोट्या जे आहे तो पन्नास आणि ह्यो मोठे आहे ते शंभर रुपये. कसे छानपैकी बारीक मुळे आहेत. हे करलून खाऊक मस्त लागतात, म्हणजे याची आमटी पण छान होतात.
माझ्या पाच नाही हो, धर.
सगळ्या प्रकारचे मासे आहेत. सुरमई, सुके मासे, दादा करली कटिंग करतात, एकदम फ्रेश करली आहे. करली माशात काटे असतात, त्यामुळे तो विशिष्ट पद्धतीने कापूच लागतो, तसे ते कापतात. माशाचे कटिंग. हो, आता मुंबईवरून वगैरे बरेचसे लोक भराडी देवीसाठी इलेले असत, भराडी देवीच्या दर्शनाक.
नारळ, फणस,
हे काय
सुके मासे. ढोमी कशी? ढोमीच वाटत कसं हो?
थोडीचा वाटा हे हजार रुपये आहे, हे पाचशे रुपये आहे, हे आठशे रुपये आहे.
हो
ए धर ए मामा, ए ए मामा, असं काय करता मुरसता?
हजार पाचशे आणि आठशे रुपये. गोलमोहा, शेंगटे वांगी छानपैकी फ्रेश वांगी, लाल माठ आणि चवळीचो पालो है ना, बरोबर लागतंय जागा.
पडा खातोय
जाऊ दे जाऊ दे, काढा उठू काढा, जाऊ दे. भाजी स्वस्त आहे, वाटो वीस रुपये,
भाजी स्वस्त आहे, वाटो वीस वीस रुपये वाटे आहेत.
मोठे मोठे वाटे,
दादा आपल्या नेहमीच्या बाजारात व्याप म्हणजे बाजारा बाजारामध्ये भेटतात दादा.
वाटो वीस वाट.
नाव काय राजा तुझं? चला, हे दोघे पण म्हणजे माझी बॅग अडकली होती ती काढण्यासाठी मदत केली आहे दोघांनी, thank you. चला तर अशा पद्धतीने आपण आता पुढे पुढे जाऊया, आणखी बाजारात काय काय बघू मिळतं तर बघूया. एकदम दादाने आत्ताच फ्रेश माल आणि वांगी आहे. दादा कसं आहे मा हे माठ? एक जुडी द्या मला भाजी लाल माठची. कशी जुडी आहे ती?
दहा रुपये.
दोन द्या मग, चांगले कोवळे द्या जरा. दहा रुपये अवघ्या जुडी. दादा आत्ता घामाघूम झालेले आहेत. नाही दादा हे घ्या पैसे. नाही नको. चला तुमच्याकडे आपण भाजी घेतली. पुढे आता बघूया काय काय मिळतं. वडापाव हे चांगलं मिळतं, हे सुद्धा वडापाव चांगलं मिळतं. कसे कांदे किलो म्हणालात? चाळीस रुपये किलो. बायकोने एक किलो कांदे आणून सांगलेले आहेत. त्याच्या बाजारात एक किलो कांदे घेऊया फ्रेश. बघूया एक किलो किती होतं ते बघूया कांदे. छान जरा दादा. ओ दादा एक किलो कांदे घ्या. एक आहे.
तीस रुपये टोमॅटोचा दर आज. हे बघा, छानपैकी मोठे जरा एक किलो घेत आहे. एक किलो टोमॅटो म्हणजे आपण आता चाळीस रुपयाचे कांदे आणि तीस रुपयाचे टोमॅटो घेतले. किलो आणि टोमॅटो एक किलो. हिरवी मिरची घेऊया दहा रुपयाची.
कैसे किलो?
चला आणखी बघूया आपण काय घेऊ शकतो. आता भाजी घेतली, त्याच्यानंतर ही गाजर नाही मिळाली. चला आणखी एक शेवटचं फेरफटको मारूया बाजारामध्ये. तर जरा ऊन वाढत चालला. होय, <laughs> नांदगावचा हो, Armari Maratha म्हणून आहे. आपला भोई ती गाजर आहे मिळते. शोधित शोधित गाजर शोधत होतो, इथे आलो. कशी येते गाजर? आपणाक जी गाजर हवी होती बराच शोधल्यानंतर आपल्या घरी मिळाली आणि फ्रेश एकदम छान गाजर आहेत. पाव वीस रुपयाला पाव किलो. पाव किलोच घेतली गाजर, पाव किलो गाजर घेतली आपण.
मायबाप रसिक हो, कसं वाटलं आजचो कणकवलीच्या नांदगाव तिठ्यावरचो बाजार? हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला मायबाप रसिक हो, धन्यवाद, जय हिंद. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिको, आज मी इलय कणकवलीच्या नांदगाव तिठ्यावरच्या आठवडी बाजारात. मायबाप रसिको, आज मी इलय ना मायबाप रसिको, आज मी इलय कणकवलीच्या नांदगाव तिठ्यावरच्या आठवड्या बाजारात. जो आठवडो बाजार कशा पद्धतीने भरलो जाता तो आज आपण बघणार असो. जो रस्तो नांदगाव तिठ्यावरसून फोंड्यात गेलो त्या रस्त्यावरती हो बाजार भरता नांदगाव तिठ्यावरती, आणि हो सुंदर बाजार भरता. बरेचसे आजूबाजूच्या पंचक्रोशीतले कष्टकरी आणि व्यापारी या बाजारात येतात आणि या बाजारात आज आपण या बाजारात आज आपण काय इला तर बघणार असो आणि हो बाजार कसो भरता तो बघणार असो. हो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर जाऊया आजच्या नांदगाव तिठ्यावरच्या आठवडे बाजारात. मुंबई गोवा हायवेच्या बाजूकच नांदगाव तिठ्यावरती दर रविवारी हो नांदगाव तिठ्यावरचो आठवडो बाजार भरता. ह्या बाजारात आजूबाजूचे पंचक्रोशीतले सगळे लोक बाजार घेऊक येतात. काही व्यापारी होत ते बा आपले वस्तू विकूक येतात. कालच भराडी काल आणि आज भराडी दे काल आणि आज भराडी देवीची यात्रा असल्यामुळे वाहनांची वर्दळ तर ह्या रस्त्यात असताच. काल आणि आज भराडी देवीची यात्रा असल्यामुळे वाहनांची वर्दळ ही या रस्त्यात सध्या भरपूर प्रमाणात असा. आता बघूया आज बाजारात आपण काय काय बघूक मिळतं तर बघणार आहोत. खयचे खयचे कष्टकरी आपणाक बघूक मिळतात ते बघूया. काही गोष्टी आपणाक सुद्धा खरेदी करूच्या आहेत ते सुद्धा आपण खरेदी करणार असो. बऱ्याचशा गोष्टी आहेत. हे प्रसादाची वस्तू, त्याचप्रमाणे हय कांदो, बटाटे, फळफळावळ. आता हे आपणाक हे व्यापारी दिसतं, त्यांच्याकडे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात. कसा आहे मटर, कसा किलो आहे ताई? आणि टोमॅटो कसे आहेत? टोमॅटो वीस रुपये किलो आणि मटर पन्नास रुपये किलो. हे टोमॅटोचे वाटे आहेत. आणि हय आता जे आहेत ते वीस वीस रुपये ना, वीस वीस रुपयाचे वाटे आहेत. दादांनी दादांकडे आला वगैरे सगळं वीस रुपयाला आहे, वीस रुपयाला. अच्छा, अशा पद्धतीने.